नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, सर्व अंगणवाडी सेविकाताईंचा एकच प्रश्न आहे की आम्ही एवढं काम करून देखील आम्हाला प्रोत्साहन भत्ता का आला नाही? ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार चोवीस तसेच जानेवारी दोन हजार पंचवीस, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. ताईंनो, दोन दिवस झालं मार्च पर्यंतचा प्रोत्साहन भत्ता माझा हा जमा झालेला आहे. म्हणून मी सर्व ताईंना एक विनंती करणार, बघा तुम्ही तुम्हाला प्रोत्साहन भत्ता येणार का नाही हे कसं चेक करायचं हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघा, आज संडे आहे, आज रविवार आहे, अंगणवाडी काही ओपन होत नाही, परंतु काही अशा बाबी आहेत की ज्या पोषण ट्रॅकरमध्ये आज चालू होतात, जेणेकरून आपला प्रोत्साहन भत्ता आपल्याला जानेवारी महिन्यापासून का भेटला नाही हे सर्व सविस्तरपणे आपण चेक करू शकतो. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकाताईपर्यंत हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पोहोचवा, खूपच महत्त्वपूर्ण माहिती आहे. जरी आज अंगणवाडी आपली बंद असली तरी देखील आपण प्रोत्साहन भत्ता आपल्याला का भेटला नाही हे चेक करू शकतो. यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे, होम या बटनावर म्हणजे घरावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर बघा ताईंनो, इथं आपल्याला दिसत आहे की तर बघा ताईंनो, फक्त आपल्याला एक काम करायचं, तुम्हाला एम पी आर म्हणजे मासिक प्रगती अहवाल दिसत आहे, या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला ज्या महिन्याचा एम पी आर बघायचा, आता आपल्याला बघा जानेवारी महिन्याचा एम पी आर बघायचा, त्या समोर तुम्हाला वर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला जानेवारी महिन्याचा जानेवारी महिन्याचा मी एम पी आर बघितलेला आहे, तुम्ही देखील बघून घ्या. मी फेब्रुवारी महिन्याचा एम पी आर बघणार आहे, कारण की फेब्रुवारीमध्ये मला अत्यंत कमी प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. तो का कमी भेटला हे जाणून घेण्यासाठी मी फेब्रुवारी महिना चेक करणार. बघा, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मी सिलेक्ट केलेला आहे, दिनांक तुम्ही कोणतीही सिलेक्ट करू शकताय. तर बघा, कन्फर्म कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आणि फेब्रुवारीचा एम पी आर आपल्या समोर ओपन झालेला आहे. तर बघा, फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली कुठे चूक झाली हे देखील मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून. बघा लाभार्थी, बघा आपला पूर्ण डेटा ओपन झालेला आहे. लाभार्थी बघा, एकूण आपले एकशे तेहतीस लाभार्थी आहेत. किती आहेत ताईंनो लाभार्थी चेक करायचे, खूप महत्त्वाचं काम आहे. एकशे तेहतीस लाभार्थी आहेत, त्याच्यापैकी हे लाभार्थी जे आहेत आपले ते झिरो ते सहा वर्ष या वयोगटातील वयोगटातील आहेत. त्याच्या त्याच्यामध्ये बघा मी एकोणसत्तर लाभार्थ्यांना टी एच आर दिलेला आहे आणि एकसष्ट लाभार्थ्यांना गरम ताजा आहार दिलेला आहे, असं आपल्या समोर माहिती आहे. बघा तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. तर बघा, एकूण पात्र लाभार्थ्यांपैकी एकोणसत्तर लाभार्थ्यांना टी एच आर दिलेला आहे आणि उरलेल्या लाभार्थ्यांना गरम ताजा आहार देण्यात येणार होता, परंतु इथे गरम ताजा आहारचा आकडा कमी दिसत आहे, म्हणजे तीन लाभार्थी माझे याच्यातून कमी झालेले आहेत. त्याच्यामुळे मला इथला प्रोत्साहन भत्ता हा भेट इथला माझा एक मार्क गेलेला आहे.
त्यावेळेस पोषण ट्रॅकरमध्ये खूप लाभार्थी होते आणि त्याच्यानंतर मी काय त्यावेळेस सगळ्या लाभार्थ्यांची हजेरी मांडली नव्हती, त्यामुळे इथं माझी टक्केवारी कमी झाली, माझे इथे लाभार्थी गेले नाही. त्याच्यानंतर बघा किमान पंधरा दिवस, बघा एकसष्ट लाभार्थ्यांपैकी आपल्या इथं नियमच आहे ताईंनो, आपल्याला तो नियम माहिती आहे की आपल्या लाभार्थी संख्येच्या ऐंशी टक्के लाभार्थ्यांना पंधरा दिवस आणि नव्वद टक्के लाभार्थ्यांना एकवीस दिवस आपल्याला आहार पुरवठा करायचा. इथे सुद्धा चूक झालेली आहे, त्यामुळेच मला मार्क कमी पडलेले आहेत. बघा ताईंनो, इथं जो आकडा दिसत आहे चोपन्न आकडा तुमच्या समोर आहे, तो चोपन्न आकडा नसून तिथं एकसष्ट आकडा यायला पाहिजे होता आणि किमान एकवीस दिवस सुद्धा एकसष्टच आकडा यायला पाहिजे होता, असा आकडा आलेला नाही, त्यामुळे माझे इथं प्रोत्साहन भत्त्यामध्ये दोन मार्क गेलेले आहेत. आणि तुम्ही देखील तुमचे हे सर्व व्यवस्थित चेक करून घ्या. त्याच्यानंतर बघा खालचा खाली वर तर माझे दोन मार्क गेले आणि याच्यामध्ये सुद्धा माझे मार्क गेले, ते मार्क कुठे गेले हे सुद्धा दाखवणार आहेत. बघा ताईंनो, इथं तुमच्या समोर अशा पद्धतीचं पेज ओपन होत आहे. वाढीची देखरेख मध्ये एकूण झिरो ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थी संख्या, त्यांचे एकूण घेतलेले मोजमाप आणि तसेच हे चार ऑप्शन आपल्यासाठी खूपच महत्त्वाचे आहेत. या चार ऑप्शन वरती आपल्याला चार मार्क आहेत. तीव्र बुटकेपणामध्ये, मध्यम बुटकेपणामध्ये, अति जाडमध्ये, जाडमध्ये, तीव्र कमी वजनामध्ये, मध्यम कमी वजनामध्ये आणि जी सॅम्यम आहेत म्हणजे अतितीव्र कुपोषित आणि मध्यम तीव्र कुपोषित याच्यामध्ये आपली बालकांची संख्या बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. इथं माझा इथं तुम्हाला आकडा दिसत आहे, बीटच्या सरासरीपेक्षा माझा आकडा जास्त झाला, त्यामुळे माझा इथला एक मार्क गेला. एकूण इथं तीन मार्क गेलेले आहेत, त्यामुळे प्रोत्साहन भत्ता हा तिथं मला फेब्रुवारी महिन्याचा कमी भेटलेला आहे, त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचाच रिपोर्ट चेक केला. तुम्ही देखील तुम्ही देखील सर्व सेविकाताईंना विनंती आहे की तुम्ही देखील याच पद्धतीने रिपोर्ट डाउनलोड करून घ्या. स्पष्ट सर्व सविस्तर माहिती आपल्या समोर आहे, आपल्याला लगेच इथं समजणार आहे की आपले मार्क कोठे गेले कोठे नाही. एक आम्ही काम केलं मला प्रोत्साहन भत्ता आला नाही हे म्हणण्यात काही देखील अर्थ नाहीये ताईंनो. प्रोत्साहन भत्त्याचा रिपोर्ट आपल्या समोर हजर आहे, त्या रिपोर्टमध्ये जर तुमची योग्य माहिती असेल म्हणजे बघा इथं जे एकूण पात्र लाभार्थी आहेत त्या लाभार्थीपैकी इथं त्यांना टी एच आर दिलेले लाभार्थी आणि गरम ताजा आहार दिलेल्या लाभार्थ्यांचा आकडा या दोन्हींची बेरीज केल्यानंतर हा आकडा येत असेल तर तुमचा इथला मार्क कोठेही जाणार नाही. तसेच बघा इथलं महत्वाची गोष्ट इथं इथं जर तुमचा आकडा झिरो किंवा एक दोन तीन म्हणजे पाचच्या जर आत असला तरी देखील तुमचे मार्क कुठे सुद्धा जाणार नाहीत, परंतु आकडेवारी जर जास्त असली तर नक्कीच तुमचा प्रोत्साहन भत्ता जाणार आहे. प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट डाउनलोड करण्यासाठी फक्त इथं क्लिक करायचं आहे. तुम्हाला जो कोणता महिना हवा कोणताही महिना तुम्ही बघा, याच्यामध्ये फक्त दोन हजार पंचवीसचा आपण कोणताही महिना ओपन करू शकतोय. तुम्ही कोणताही चालू मधला महिना घ्या, जसे की तुम्ही आता बघा ऑक्टोबरचं ओपन होतंय, सप्टेंबरचं होतंय, ऑगस्टचं होतंय, जुलै, जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तुम्ही कोणत्याही महिन्याचा रिपोर्ट डाउनलोड करून पाहू शकताय आणि त्या रिपोर्टनुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता आला की नाही हे समजणार आहे. ताईंनो, खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे, कारण की भरपूर अंगणवाडी सेविकांच्या कमेंट आले की आम्हाला प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही, हे सर्व खोटं आहे. तर ताईंनो, काही सुद्धा नाही, प्रोत्साहन भत्त्याचा मासिक रिपोर्ट आपल्या समोर आहे. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा प्रोत्साहन भत्ता सर्वांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. माझ्या खात्यामध्ये सुद्धा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा प्रोत्साहन भत्ता मला आलेला आहे. त्यामुळे सर्व सेविकाताईंना विनंती आहे की व्यवस्थित तुम्ही आपला पोषण ट्रॅकरचा जो मासिक एम पी आर आहे तो डाउनलोड करून घ्या. इथं वाढीच्या देखरेखमध्ये तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता झिरो ते सहा वर्षांची मुलांची वजन उंची कशा पद्धतीने आलेली. बघा, माझ्या मागच्या महिन्यामध्ये आकडेवारी जास्त होती, परंतु मार्च महिन्यामध्ये तो आकडा कमी झाला, त्यामुळे मला इथं प्रोत्साहन भत्ता भरपूर म्हणजे भेटलेला आहे बऱ्यापैकी. ताईंनो, खूप महत्त्वाची माहिती आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि तुम्हाला तुम्हाला जर अजून काही अडचण किंवा समस्या येत असतील तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे आपली कोणती मुले, बघा आता आपण ऑक्टोबरचा रिपोर्ट पाहू शकतोय. एक मिनिट थांबा, मी तुम्हाला ऑक्टोबरचा रिपोर्ट दाखवते. मी मार्चचा ओपन केलेला, सप्टेंबर, ऑक्टोबर, हा ऑक्टोबरचा रिपोर्ट आपल्या समोर ओपन झालेला आहे. बघा ताईंनो, एकशे नऊ लाभार्थी आहेत, एकशे नऊ पैकी सत्तावन्न लाभार्थ्यांना घरपोच आहार दिलेला आहे आणि त्रेपन्न लाभार्थ्यांना गरम ताजा आहार देण्यात आलेला आहे. अशी आकडेवारी आपल्या समोर आहे. गृहभेटी पूर्ण आहेत, वजन उंची सुद्धा पूर्ण आहे. इथं सुद्धा मध्यम बुटकेपणामध्ये ते मुलं जाऊ शकतात, सर्वांचाच आकडा झिरो येईल असं नाहीये, आकडा इथं जाणारच, सगळ्यांचाच आकडा इथं असणार, परंतु बीटच्या सरासरीपेक्षा जर आपला आकडा कमी असला तर नक्कीच आपल्या इथं मार्क कोणतेही जाणार नाहीत. इथं फक्त आपण काय करायचं आहे माहिती आहे का, वाढीच्या देखरेखमध्ये आपण डेटा हे बटन दिसत याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि कोणती मुले बघा, जी मुले नॉर्मल नॉर्मल असं आलेलं आहे त्या मुलांची वजन उंची आपली व्यवस्थित आहे असं समजायचं. त्याच्यानंतर बघा, जी मुले म्हणजे स्टंटेड आहेत, जी मुले बघा वजन उंची कमी जास्त आहे, बुटके आहेत, अशा मुलांचं इथं सर्व सविस्तरपणे आपल्या माहिती समोर आलेले आहे. व्यवस्थितपणे काम करायचं आहे ना, प्रोत्साहन भत्ता पाहिजे ना, मग हे व्यवस्थितपणे एका पानावर भरपूर बघा आता यावेळेस तर माझे भरपूर लाभार्थी ऑक्टोबर महिन्याचे लाभार्थी तुम्हाला समोर दिसत आहेत.
खूपच लाभार्थी स्टंटेड म्हणून स्टंटेडमध्ये गेलेले आहेत. मी त्याच्या व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे की सुपरवायझर मॅडमकडून आम्हाला माहिती आली आहे की कशा पद्धतीने मुलांची वजन उंची भरायची. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मुलांची वजन म्हणजे लुकडेपणामध्ये जाऊ नये आणि बुटकेपणामध्ये म्हणजे स्टंटेडमध्ये सुद्धा मुले जाऊ नये म्हणून एक चार्ट दिलेला आहे. तो चार्ट मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत तुम्ही या सर्व मुलांची वजन उंची चेक करून घ्या. आता आपण ऑक्टोबर मधल्या मुलांची वजन उंची बदलू शकत नाही, परंतु नोव्हेंबरमध्ये नक्कीच आपण या मुलांची वजन उंची व्यवस्थित आहे का ते चेक करू शकतोय. त्यामुळे जी मुले आपली याच्यामध्ये गेली आहेत त्या सर्व मुलांची माहिती चेक करून घ्या. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला एक कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.